कालची कशी होती गर्दी? साहेब विचारलं, कुणाच्या सभेला आलाव? आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव. आणि गंमत काय, गळ्यात गमछा त्या पक्षाचा, प्रचाराला कुणाच्या आलाव? म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का?
उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
हा, खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर, तुमचं गाव कोणतं म्हणले?
टाकळी, टाकळी, कणगर टाकळी.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास वेळेस ह्या वेळेस ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे. किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची.